जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरं येईल. हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल. हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरं येईल. हे जरी नाही काल
ही सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. सरत शेवटी बा
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. सरत शेवटी बा
हे एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा.
आम वाग्या स्वाम वाग्या, आम वाग्या स्वाम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होणे भजने लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
ए माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ए निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकून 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 सांगा भैया आले या माई माझ नाव. शकून सांगा भैया आले या माई माझ नाव.
शकून सांगवया आलया माई माझे नाव. शकून सांगवया आलया माई माझे नाव.
ऐकायचंय ना? आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त हा नाचतो. झांज ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो.
झांज ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो. झांज ढोल वाजतो मामाचा छबीना गाजतो.
ही गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, अरे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
ही हाती काठी घोंगड पाटी, हाती काठी घोंगड पाटी धनगर मोठा. अरे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
अन गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
ही वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. जय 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 भवानी.
जय भवानी, जय जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवा.
सर्वांच्या हातवर, सर्वांच्या हातवर एकदा. हा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज नीतिवंत गुणवंत कीर्तिवंत शौर्यवंत वरदवंत जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
जय जय महादेव.
जी माझा ना आयुष्यात केलेली सर्वात मोठी क्रांती कोणती आता ऐका. द्या थाप. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ
जय हो. पखवाज पखवाज
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीचे, त्याशी नाही जाणीव शक्तीचे, करील काही कल्पना युक्तीची.
जी राम करीन काही कल्पना युक्तीची, जी राम करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी.
हरा राजानं डिंग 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 राजानं अफजल खानाच्या पाय भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याला सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, आणि अशा या शामियान्यात खान डौलत डोलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. अहो म्हणतात ना, होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. आणि निश्चित वेळे अगोदर अफजल खान त्या शामियान्यात येऊन बसलेला आहे. आणि निश्चित वेळेनंतर छत्रपती शिवाजी महाराज येताना दिसतायत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून खान म्हणतो कसं, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी जिरा जिरा जी जी जी.
जी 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 जी.
राजानं राजानं छत्रपती शिवाजी महाराजानं खानाला आलिंगन दिलं आणि खानानं दगा केला. खान अभिमान मानाला, कट्टरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान याडबाडला. इतक्या छत्रपती शिवाजी महाराजांना संधी साधली. पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, टारा टारा फाळलं पोटाला, खानाचा कोतळा बाहेर आला आणि खान जागीच गतप्राण झाला. आणि अशा पद्धतीनं प्रतापगडचं युद्ध संपलं आणि या युद्धामध्ये अफजल खानाचा पराभव आणि आम्हा हिंदूंचा विजय झाला. प्रतापगडचे युद्ध झाले. आ प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णाचा घाट, गुलामीची लावली त्यानं वाट, शिवशाहीचा मांडला थाट राम राम, शिवशाहीचा मांडला थाट राम.
राम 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 राम.
एकदा सगळ्यांनी हात वरती करा बरं. गायक मंडळी तुम्ही काय म्हणायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर. नवनाथ बाबा, नवनाथ बाबा, वर्ष श्राद्धाच्या कीर्तनातला हा विषय नाही बरं का, पण आज त्याची गरज आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र घरोघरी जाणं याची गरज आहे, काळाची गरज आहे, म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला.